पावसाची तुफान बॅटिंग चालू आहे. या ठिकाणी बाबल्याचा सुद्धा करिश्मा अद्भुत आपल्याला पाहायचा आहे. कालचं विक्रांत प्रतिष्ठानचं मैदान चौथ्या क्रमांकात असणारी ही जोडी पुन्हा एकदा सगळ्यांच्या नजरेमध्ये भुरळ घालते का पाहूया. अप्रतिम धावणारी जोडी. हे बाबा दादा बस खाली.
याला किती जोड्या बांधल्या होत्या ते गेले वाटतं तरी.
बाबल्या शिलेच्या हातामध्ये जोडी दिली जाते. अप्रतिम धावणारी जोडी आहे. दोन्ही बैल तुफान धावणारी आहेत.
ए लाल छत्री कोणाची? ए स्टेज मधला एकटा आलाय पत्रे खाली आणि थोडे छत्री उघडतो. तुला म्हणून काय तू बुलेट सेट करून घ्या. बुलेट सेट झाली की मग चाप वरायचा. वाऱ्याबरोबर धावणार आहे बुलेट,
हा, वाऱ्याबरोबर धावणारा बुलेट
कारण पवन म्हणजे वारा.
आणि वाऱ्याबरोबर जर बुलेट गेला तर आपल्याला माहिती आहे काय निकाल होणार.
ए बुलेट जाऊ दे जोरात.
बुलेट गेली.
या ठिकाणी मित्रांनो बरंचसं असं लक्षात येतं, बैल जर आपण
जवळ
बांध घेत चाललंय.
ट्रॅकवर खेळताना खूप जर उशीर झाला तर असा प्रकार
पडा राडे पडा.
हे बघा, हे बघा जत्रा काय चालली इकडे.
बराच वेळा घडतो. शेवटी माणसाचा अनुभव मोठा या ठिकाणी पांढरा दादा
सिद्ध्या सिद्ध्या सोड, सिद्ध्या जास्ती वेळ घेऊ नको, तो गावठी मग तुला सहज नेणार आहे. तू फक्त उभा राहा. जाऊ दे जोरात. तो गावठी बघ कसा घाटीच्या पुढे जातोय, घाटीच्या पुढे जाऊ, पुढे
मैदान आहे. जबरदस्त धावणारी जोडी सिद्धार्थ लाड
Oh shit.
जोडी दुर्दैवानं हातातून सुटते.
याचा पण आयंदा केली ना आयंदा.
खरंच म्हणजे या ठिकाणी एक चांगली भरधाव धावणारी जोडी सुद्धा
येडा नुसता धाव नाही तरी धावतोय.
या वांगर्णी महोत्सव
हा उगाच, हा उगाच, हा उगाच.
चला जोडी नंबर 14 सुरेश
रेनकोट वाला नेला.
हौशी शेतकरी
जग इकडे पडा रेनकोट आला.
ए पनवेल ड्रायव्हर चेंज,
कसा देतोय.
जोडी द्यायला गेला तो.
उजवीकडे निघाला पिंट्या आणि डावीकडे निघाला शंकर.
ड्रायव्हर चेंज.
जबरदस्त नामांकित जोडी आहे. एक्सप्रेस ओंकार घाणेकर. बघूया तो ओंकार काय करणार. आतापर्यंत तीनच जोड्या सरळ पळालेल्या आहेत. 13 पैकी 3 पळाल्या, 10 बाद झाल्या.
3
म्हणजे 3 फेऱ्या वाजलेले आहेत. आतापर्यंत 10 जोड्या बाद, 3 जोड्या सरळ.
अजून 10 असतील, 13 पळाल्या ना.
पावसाची जोरदार या ठिकाणी रेलचेल चालू आहे.
ए बादल, चल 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 चल, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे. बाई अजिबात आत घ्या नको, जाऊ दे सरळ, जाऊ दे पुढे. हे आता बाहेरच्या बैला लागले. ओंकारचा पण आयंदा केली ना, पण ओंकार उठेल असं वाटतंय.
हा मी याला आलो खाल्ला.
काय करतोय ओंकार?
कसला गेलाय पण.
बादल आला, बादल आला, आला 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 आला.
हा काय धावतोय ना.
रशा घेऊन आवळा आहे.
अतिशय सुंदर.
23.94.
23 सेकंद 94.
यार झोडपतोय एक साईडनी.
सुट्टी मेकर अतिशय जबरदस्त आहे. रामपूर शेठ असतील, मनोहर जाधव असतील.
ड्रोन कॅमेऱ्यानं या ठिकाणी शूटिंग चालू झालेलं आहे.
झाला काय?
ड्रोन कॅमेरा कुठे आहे? बघ बघ बघ, तो तुला घरी घेऊन जाऊ.
व्हर्च्युअल भारत अनघा आचरेकर मॅडम आणि त्यांची टीम यांच्या वतीनं या स्पर्धेच्या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून आणि शूटिंग चालू झालेलं आहे.
अरे उडव.
सर्व व्हर्च्युअल च्या टीमचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
इच्छा गाव आहे. आको इथं उभा राहिलाय, आईच्या गाव. हा, एक साईड, वन साईड उभा राहा.
पंच एक नंबरला झेंडा बघा कलरलाय, झेंड्याकडे लक्ष द्या.
अरे उडवा मेल्यानं.
याच साहिल चालकेनं दाना खेरशेतला पहिला नंबर घेतला होता घाटी मैदानामध्ये.
तो पडला, बॅरिगेट पडला, बसून पडला. तो झाले, आग लागली.
आज त्याने इथं गावठीमध्ये पहिला नंबर घेतलेलाच आहे.
कॅमेरा भिजला, कॅमेरा बघ, धूप आली. पाणी बघ केवढा.
ते सगळे झेंडे उभे करा,
वाढला मेलास तो बघ तिकडनं.
पाणी वरनं पण पाणी बघ एवढं ते.
झेंडे उभे करा, झेंडे उभे करा. हा घ्या, चला सोडा त्याला, सोडा. तो पहिला झेंडा असू दे, सोडा. हे नाच्या अनंत जाधवांचा घरचा साथ पळतोय बघा.
अच्छा,
साहिल चाळके शिकस्त करणार, डाव्या पायावर धावणारा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतोय. पळताना झाले की शिवमला आत घे. हे शिवमला आतमध्ये आहे. आला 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 आला.
नाचा कमी पडला, नाचा कमी पडला.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढव, गती वाढव, गती वाढव, वाढव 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 वाढव. शाबास.
23 सेकंद 62.
23 सेकंद
कारण किरण कदमांचं नाव या ठिकाणी आशेचा किरण दाखवणारी कामगिरी करायची आहे.
थंडी वाजते यार.
आज रामपूरचं नाव उज्ज्वल करायचंय. खऱ्या अर्थानं किरण कदमांची जोडीवरती संपूर्ण मदार आहे. बघूया जोडी कशी पळते. आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी झेंडे उभे केले त्यांचं कसं पणाला लागले. बाबांनो दाबून दाबून चिखलात त्यांचे हात दुखायला लागले.
21-20, 23-44, 23-62 आणि 23-94.
गाडी अडकली कुठे?
हाय हाय आनंद शेठ जाधव अजून तिसऱ्या नंबरवर हाय. लटके भाऊ, सोड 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 सोड.
सोन्या आलाय, सोन्याला आलाय, फक्त पिकअप पाहिजे.
किरण धावणारी ही जोडी बघूया. गतिमान होते. कंट्रोल होते का पाहायचं.
अरे पडला. काय वाट.
सरळ कर, सरळ कर, सरळ कर, येऊ दे सरळ.
हा पडतोय मी आला दुकान.
अमोल ड्रायव्हर ना हरल झाला, हरल सरळ नव.
येड धावायस
अमोल गुरु,
वाट लावला.
अमोल गुरव
वाढ लावला. बैल पिकअप काय होता बैल.
अमोल गुरवचे आज सोन्यानं अक्षरशः भूत केला.
हा स्वतः आहे.
सध्याला उठवायचं काम करतोय बाजूला छत्रीवाले सगळ्यांना हलवायचं काम करते ही जोडी. जबरदस्त जोडी मिळते, बघूया काटा घेते, मोठा घेते, कोपऱ्यात करते, पण कसा मारले जाते. अर्ध्या पाण्यात बुडालेली जोडी जबरदस्त धावताना जाकीची होडी होते मित्रांनो, होडीवरती येतोय जाकी.
पाणी काही कमी आहे,
उठ बाबा उठे,
ते लय पाणी आहे.
पाणी लई आहे.
वाट बघताय तुझी सगळे.
जोडी शेवटच्या टप्प्यावर आल्यावर कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, त्याला बाजूला करा. हो आग्रे कुठे गेले?
ए ड्रोन वाले कुठं आहेत?
श्रीराम कांबे कुठे गेले? 32 सेकंद 34 पॉईंट.
मावलं
उभा करा, उभा करा त्यांना. हे एवढे गडी तिथं तुम्हाला एक ढेप उचलत नाही.
आईच्या गावात जाम थंडी वाजते. अको काय घेऊन आलायस काय?
हो खेपशेतवाले आमचे उभा करा.
काय नाही,
आणि खालची बाजू वर आणि
छापी आली काय? गुगल पेची रणगी लागली का?
मी तर परवा शिव्या खाल्ल्या घरात. अरे 10,000च्या वर होते गुगल पे मला परवा परवा विचारलं किती वेळ लागतो मग काय नाही.
हा मग शिव्या.
अरे बाबा
जाऊ दे.
पाणी बघ तिथं.
बरा घेतो काय दुसरा मोडला.
खैर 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 खैर.
खैर मोडल हे 10,000चा खैर मोडल. हा पाणी भिजतोय. हा मरतोय.
पाणी बघ, पाणी बघ किती आहे.
खतरनाक पडताय. पाणीच भरपूर झालाय. वरनं बंद करा बाई, इथं मारा फोडलेली. दोन तीनच आहेत राहिले.
करांचा साज आलाय. डावीकडे प्रवीण होण्यांचा पाखऱ्या आणि उजवीकडे समीर तावडेंचा सागर. गाडीचा ड्रायव्हर परत एकदा कोकण केसरी असलेला रामू होमणे.
एक मिनिट, एक मिनिट, जरा जरा थांबा, जरा थांबा.
ए झेंडे लावणार असेल असं पुढे जा, असं जा पुढे, जा पुढे बांधावर डायरेक्ट चल. पावसाची गती वाढली, पाणी वाढले, त्यामुळे आता नांगऱ्यांचा केस लागणार आहे. हे पाखऱ्या
रामू हुमण्यांची कमाल आहे. हे हे हे
जाटी गेलो, जाटी गेला रे.
पडू नये अशी चूक वारंवार होते. दोन आवरायचे, दोन आवरायचे कार्यकर्ते
हाव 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 काय होणे सागर आहे.
चला पुढच्या जोडीला पटापट घ्या. पाऊस थांबणार नाही, पाऊस वाढतच जाणार आहे. जोडे घ्या तुमच्या पटापट.
यानंतरची जोडी आहे जोडी क्रमांक वीर भैरी वाघोई प्रसन्न वामदेव शेटे गांगराई.
कोण बाहेर काढणं चुकीचं आहे.
जोडी सोडा, वेळ करू नका.
व्हिडिओ काढ.
पाऊस थांबणार नाही, पाऊस थांबणार नाही.
मागणं सोडतोय.
तिसरी वाटली सोडा जोडी.
अरे सोडा गुलाबानो.
बैल पुढे जायचं म्हणतच नाही. गांगडीवाले कुठे गेले? दोनाली मारलेली कुठे गेली गाडी?
माझे मारला नाही या पावसाने.
भाई कुठे गेला? भाई देवरुखकर जोडीकडे चला. सावर्डेकरांच्या जोडीकडे चला. भाई देवरुखकर सावर्डेकरांच्या जोडीकडे चला. ए लालछत्री, ए लालछत्री, तुला काय सारखा सांगायला लागतंय रे?
बस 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 बस.
त्यांची दिवाळी उडवला असेल पावसाने. अरे काढा मेल्यानो बाहेर त्यांना. नाही झेपणार, अरे नाही झेपणार तुझ्यान. मेला पाणी बघ किती आहे, ढोपरावर पाणी आहे.
पाखऱ्याची जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर कोण आहे? आयुष. आयुष जोडी पळवताना रेवच्या पर्यावर पेवायला आलाय असा समाज आणि बैलांच्या पाठीकडनं धाव.
थोडं कमी झालं
काय कमी वरनं पाणी वर.
वरनं तो बघ.
मुशीचं दगड ढकलला नाही त्यांना.
हा त्याने मुद्दा ढकलला नाही हा इथं पॅक कर भेंडी फुल
मुशीचं दगड ढकलला पाण्यान.
या ठिकाणी ही जोडी नुसती आयुषसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. जोडी सरळ नेऊन सरळ आणला तरी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस फक्त जोडी.
500 रुपयाची काट कसर आहे, 500 रुपयाची काट कसर आहे.
उठ उठ.
उठ मेल्या.
रेवच्या पर्यावर पेवायला आलाय असा समाज आणि
हा 500 रुपये
अरे 500 रुपये गेले. ए,
पळव.
जोडी
500 पाहिजेत ना,
आणि आता बाबा ए सावरा त्याला.
500 पाहिजेत ना, पळव. हा तो हा याला काही जीव द्यायचा आलाय का?
आपल्याकडे नसेल, आपल्याकडे नसेल.
अरे आपल्याकडे घंटा खालीच पडतो हा.
पट्टी पवारांची जोडी.
जोडी दमदार आहे.
अनेक.